P V S real estate and developers व रिकव्हरी फायनान्स महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्त्याण्णव नव्याण्णव बेचाळीस बावन्न, नव्वद शहाण्णव एकोणीस अठ्ठावीस बहात्तर, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेचाळीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. औरंगजेबाची स्तुती भोवली, अबू आझमी विधानसभेतून निलंबित. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. पहिल्याच दिवशी आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब याच्यावर एक विधान केले होते. औरंगजेबाचे कौतुक केले होते. यावरून विधिमंडळात गदारोळ उडा गदारोळ उडाला होता. विरोधी पक्षातील आमदारांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी अबू आझमी याच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली होती. दरम्यान आज अबू आझमी याच्या विरोधात विधिमंडळात निलंबनाचा प्रस्ताव सर्वानुमते मांडण्यात आला होता. हा प्रस्ताव सर्वानुमते मंजूर करण्यात आला असून अबू आझमी याचे अधिवेशनमधून निलंबन करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.